नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला जैतापूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये घेऊन आलो. या ठिकाणी महिलांचा आन- आनंदोत्सव कार्यक्रम सुरू आहे, महिलांसाठी स्पर्धा सुरू आहेत. मात्र ह्या स्पर्धा आणि हा संपूर्ण कार्यक्रम मी तुम्हाला वेग वेगळ्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक आगळा वेगळा कार्यक्रम दाखवतोय. संपूर्ण देशभर धार्मिक तेढ असल्याचं वातावरण पसरवलं जात असताना जैतापूरमध्ये एक वेगळा प्रसंग आपल्याला पाहायला मिळतोय. आज ईद ए मिलादसुद्धा आहे आणि जैतापूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ याने जैतापूरच्या एस टी स्टँडवर श्रींची प्रतिष्ठापना केली आहे. ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांची रॅली निघाली आहे आणि ती रॅली आता जैतापूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाहेर आलेली आहे. या ठिकाणी स्वागतासाठी सर्व जैतापूरचा राजा मंडळाचे पदाधिकारी आणि विशेषतः महिला वर्गाची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती आहे. हा जुलूस आता या भागातून पुढे जातोय. जैतापूर जामा मशिदीपासून निघालेली ही रॅली किंवा हा जुलूस संपूर्ण जैतापूर बाजारपेठेमध्ये फिरणार आहे आणि आता या मंडपाच्या बाहेर तो जुलूस आलेला आहे. परतीच्या प्रवासामध्ये या सर्व रॅलीतील सहभागी मुस्लिम बांधवांना या ठिकाणी जैतापूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने सरबत वाटपाचं नियोजन झालेलं आहे. त्यांचं स्वागतसुद्धा या ठिकाणी होणार आहे. हा संपूर्ण कार्यक्रम तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. जैतापूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत आहे. पंचवीस वर्ष झालेत. विविध कार्यक्रम या मंडळाच्या माध्यमातून राबवले जातात. विविध पुरस्कारसुद्धा या मंडळाला मिळालेले आहेत. नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महिलांसाठी आनंदोत्सव सुरू आहे. हा आनंदोत्सवाचा कार्यक्रम आणि गेम्स थोड्या वेळासाठी थांबवण्यात आले आहेत, कारण या दरम्यान मुस्लिम बांधवांची रॅली, हा जुलूस या भागातून पुढे जातोय, तो पुन्हा मागे येणार आहे. त्यावेळी या सर्व मुस्लिम बांधवांचं आणि या जुलूसचं स्वागत या ठिकाणी होणार आहे. पोलीस स्टेशनचे अधिकारीसुद्धा उपस्थित आहेत आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. हा जुलूस पुन्हा एकदा मागे फिरतोय, जामा मशिदीकडे जाण्यासाठी निघाला आहे आणि आता सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी थांबणार आहेत. त्या सर्वांना सरबताचं वाटप होणार आहे आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. नाटे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केदारी साहेब हे सुद्धा स्वतः जातीनिशी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सर्व मुस्लिम बांधवांचं स्वागत होत आहे. मंडळाचे सल्लागार गिरीजी करगुटकर आणि सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत आणि या सर्व मुस्लिम बांधवांचं ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर स्वागत होत आहे. त्या सर्वांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. एक आगळा वेगळा कार्यक्रम या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण देशभर धार्मिक तेढ असल्याचं वातावरण पसरवलं जात असताना जैतापूरसारख्या ग्रामीण भागामध्ये.
मिलादच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांनी जुलूस काढलेला आहे आणि या जुलूसचं स्वागत होत आहे. जैतापूर मुस्लिम कमिटीचे सर्व पदाधिकारी, जैतापूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी संयुक्तपणे या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. अतिशय आगळा वेगळा आणि सुंदर कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय. जैतापूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाहेर हा स्वागताचा कार्यक्रम सुरू आहे. मुस्लिम बांधवांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ही रॅली किंवा जुलूस काढलेला आहे. सर्वांचं स्वागत होत आहे.
महबूब नाही बघितलं, नाही. हॅलो, महिला आनंदोत्सवाचा कार्यक्रम असाच चालू राहणार आहे. पुन्हा एकदा ईद ए मिलादच्या सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्व महिला भगिनींना विनंती आहे की पुन्हा एकदा आपला जो कार्यक्रम आहे तो असाच पुढे सुरू राहणार आहे.
जैतापूरमध्ये हा अनोखा कार्यक्रम संपन्न होतोय. मात्र काल आदल्या दिवशी जैतापूरमध्ये पोलीस बांधवांनी रूट मार्च देखील काढला होता. संपूर्ण देशात सध्या सुरू असलेली परिस्थिती, धार्मिक तेढ निर्माण करण्याचं वातावरण पसरवलं जात असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री धनंजय कुलकर्णी साहेब यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सागरी पोलीस ठाणे नाटेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश केदारी साहेब आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी जैतापूरमध्ये रूट मार्च देखील काढला होता. जैतापूरमधील जैतापूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि जमातुल मुस्लिमीन कमिटीचे सर्व पदाधिकारी यांनी पोलिसांना अभिवचन दिलं होतं की जैतापूरमध्ये असा कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. गेल्या वर्षानुवर्ष हे सर्व लोक गुन्ह्यागोविंदाने या परिसरामध्ये राहत असतात, त्यामुळे आपण सर्व निर्धास्त राहा आणि एक अनोखा आगळा वेगळा कार्यक्रम आज जैतापूरमध्ये पाहायला मिळाला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.